शिर्डी नगर परिषदेचे माजी पाणी पुरवठा सभापती तसेच प्रथितयश उद्योजक राजे ग्रुप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री महालक्ष्मी मातेचे निस्सीम भक्त तुषार आबा गोंदकर यांचे चिरंजीव आशुतोष गोंदकर यांच्याकडून संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर येथील महालक्ष्मी मातेच्या चरणी आज एक तोळ्याचं मंगळसूत्र, नथ, जोडवे अर्पण करण्यात आले. महालक्ष्मी मंदिर काकडवाडी येथील विविध विकास कामांसाठी सातत्यानं उद्योजक तुषार आबा गोंदकर यांचे सहकार्य असते. आज शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आपल्या परिवारासह उपस्थित राहून महालक्ष्मी चरणी हे एक तोळ्याचं मंगळसूत्र, जोडवे, नथ अर्पण केले आहे. याबद्दल महालक्ष्मी देवस्थानकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी देखील गोंदकर यांचा यथोचित सन्मान केलाय. याप्रसंगी उद्योजक तुषार आबा गोंदकर, महालक्ष्मी देवस्थानचे हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज झुरळे, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तसेच जनसंवाद चॅनलचे प संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप, देवस्थानचे भगत संतोष आप्पा झुरळे, सोमनाथ ढवळे, सूरज लाड, युवा उद्योजक आशुतोष गोंदकर यांच्यासह मित्रपरिवार व महालक्ष्मी मातेचा भक्त परिवार मोठ्या संख्येनं हजर होता.
आपण या महालक्ष्मी मंदिरामध्ये आहोत. आठ तारखेला आपल्या महालक्ष्मी माता मंदिरातून चोरी झाली, संपूर्ण डाग गेले. परंतु तिथल्या महालक्ष्मी मातेचा एवढं सत्व आहे का ते चोरी लवकरात लवकर उघडकीस आली आणि ते अज्ञात जे चोरटे होते पकडले गेले. परंतु भाविक भक्तांना असा अंदाज आला किंवा असा ते निग्रह वाटला का आपल्या आईच्या अंगावर सोनंही पाहिजेच किंवा डाग पाहिजे, म्हणून आमचे परममित्र जे शिर्डीचे नगरसेवक तुषार भाऊ गोंदकर त्यांना आबा म्हणतो आम्ही, त्यांनी ताबडतोब लगेच ह्या आपल्या महालक्ष्मी मातेचे मंगळसूत्र आणि एक नथ बनवून दिले, आमच्या अंगावर सोन्याचे डाग दिले. त्याच पद्धतीनं इतर काही भाविक आहे, पांगरी येथील असे कुटुंब आहे, त्यांनी सुद्धा हे दोन डाग या ठिकाणी लगेच आणून दिलेले आहे, आईसाठी दिलेले आहे. आणि पुढील काही माहिती असेल ते स्वतः आमचे आबा सांगत आहेत.
बोला.
आत्ता ज्यावेळेस महाराज बाहेरगावी गेले ते दर्शनानिमित्त प्रयागराजला, तर त्यांचा मला अचानक पहाटे सकाळी सहा वाजता फोन आला का आपल्या म आईच्या मंदिरात चोरी झाली. आणि त्याच वेळेस इथले सोमनाथ ढवळे असतील, योगेश ढवळे असेल, अशा अनेक जणांचे फोन आले का आपल्या आईच्या तिथली चोरी झाली. तर मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं, तुम्ही कोणीही काळजी करू नका, आपल्याला आपल्या आईच्या अंगावरचे गेलेले वस्त्र सर्व परत मिळतील. कारण आईच्या बाबतीत जर म्हणलं तर सांगावं तेवढं कमीच आहे. कारण आईचा अनुभव ज्यांना ज्यांना मिळाला ती वारंवार येणाऱ्या भक्तांची वाढ होत चालली. आणि आईचे वस्त्र म्हणजे जे सोन्याचे दागिने वगैरे जे कोणी नेलते ते चोर यांनी दहा ठिकाणी चोऱ्या केल्या असतील, पण इथला आईचा जो आशीर्वाद आणि आईची अनुमती नसल्यामुळं, म्हणजे त्यांना त्या आईचं सत्व काय आहे ते माहीत नसल्यामुळं त्यांनी ती चूक केली असावी. आणि ह्या माध्यमातून मी फक्त एवढंच सांगतो का ज्या दिवशी मी योगेश ढवळेंना सांगितलं होतं का यंत्रणा येतील, यंत्रणेचा तपास होईल, या श्वानपथक येईल, तर यात आपल्या खऱ्या अर्थाने आपण अहिल्यानगरच्या पोलीस स्टेशनचे जे एल सी बीवाले आहेत आणि संगमनेरचे पी आय साहेब आहेत, यांच्या सर्वांचे आभार मानावे तितके कमीच आहे. कारण एवढ्या कमी वेळात येऊन तपास लावला म्हणजे एवढं सोपं नाही आहे. ती सगळी आईची शक्ती त्यांच्या पाठीशी होती आणि त्यामुळं त्या गोष्टी साध्य झाल्या. त्याचबरोबर आमचे मित्र दत्ता घोलप यांनी त्यांच्या चॅनलला कायमस्वरूपी ह्या ज्या झालेल्या चोरीची घटना वारंवार दाखवीत गेले. आमच्या शिर्डीच्या पत्रकार मित्रांना त्या न्यूज पाठवल्या, अनेको त्या प्रसार झाला आणि या यंत्रणांनी जसं दत्तांनी सांगितलं की तुम्ही एकशे बाराला फोन करा तर त्वरित सेवा मिळेल, तर त्या पद्धतीनं खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज पोलीस यंत्रणांनी आपल्याला कमी वेळात ज्या पद्धतीनं आपल्या आईची झालेली चोरी ही लवकरात लवकर पकडून देऊन खऱ्या अर्थाने आपल्या आईचा आशीर्वाद आणि ही कृपा याला एक त्यांच्याकडून आपल्याला मिळालेला आशीर्वाद असं म्हणायला हरकत नाही.
आज आज नेमकं तुम्ही आता देवीच्या चरणी नेमकं अ, काय आज मंगळसूत्र वगैरे काय केलं ते?
आता ते जर सांगायला गेलं तर आता हे देवीला आम्ही नाही दिलं, हे मुळातच देवीनं आम्हाला दिलं आणि ते देवीचं देवीला गेलं आहे.
हं, हं.
त्यामुळं ह्यो जो वाटा आहे ह्यो देवीचाच आहे, तो आमचा काही संबंध नाही त्याच्याशी. कारण आम्ही म्हणून काही नाही, जे बी काही माझ्याकडं आहे ते देवीच्या कृपाने मिळालं. आणि त्यातले त्यात आज समजा नाना वारल्यानंतर देवीच्या मंदिरात मी कुठल्याही प्रकारची काही मदत केली नव्हती, पण आज त्या देवीना माझ्या मुलाकडनं ज्यावेळेस अशी घटना घडली आणि त्याला आईना कसा ऊर्जा दिली आणि त्याला आपल्याकडं ओढून घेतलं, मला काही माहीत नाही, पण ही जे त्याच्या मनात येणं आणि त्यांनी इथपर्यंत देवीला जी आपण मंगळसूत्र घातलं तर त्यामुळं देवीनं त्याला माझ्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं अशी असं मी समजतो. आणि आई म्हणून देवी.